नमस्कार मित्रो हो मित्रो, शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वपूर्ण केंद्र सरकारची योजना ती म्हणजे pm kisan yojana. या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना वार्षिक सहा हजार रुपये दोन दोन हजार रुपयेच्या तीन हप्त्यांमध्ये ऑनलाईन डीबीटी अंतर्गत त्यांच्या खात्यामध्ये जमा केले जातात. मित्रो, ही योजना केंद्र सरकारने फेब्रुवारी दोन हजार एकोणीस मध्ये सुरू केलेली होती. आता या योजनेला पाच वर्ष पूर्ण झालेले आहेत आणि या पाच वर्षामध्ये दोन करोडपेक्षा जास्त निधी हा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वितरित करण्यात आलेला आहे. तर अकरा करोडपेक्षा जास्त लाभार्थ्यांना pm kisan योजनेचा लाभ मिळालेला आहे. त्याचबरोबर मित्रो, महाराष्ट्र शासनाने देखील pm kisan योजनेच्या धर्तीवरती नमो शेतकरी महासन्मान निधी योजना सुरू केलेली आहे आणि या योजनेअंतर्गत देखील महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना वार्षिक सहा हजार रुपये दोन दोन हजार रुपये तीन हप्त्यांमध्ये वितरित केले जाणार आहेत. या योजनेचा पहिला हप्ता देखील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वितरित केलेला आहे. मित्रो, आता pm किसान योजनेचा सोळावा हप्ता व नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा दुसरा हप्ता हा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये नेमका कधी वितरित केला जातो या प्रतीक्षेमध्ये आपण सर्वजण आहोत. तर मित्रो, pm किसान योजनेचा सोळावा हप्ता व नमो शेतकरी योजनेचा दुसरा हप्ता हा याच महिन्यामध्ये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वितरित केला जाण्याची शक्यता आहे, कारण यासाठी राज्य शासनाकडून तयारी सुरू झालेली आहे. pm किसान योजनेच्या सोळाव्या हप्त्यासाठी पात्र लाभार्थ्यांची यादी महाराष्ट्रातून जवळपास सत्याऐंशी लाख अडतीस हजार लाभार्थ्यांची यादी ही केंद्र सरकारकडे पाठवण्यात आलेली आहे. म्हणजेच रिक्वेस्ट फॉर फंड ट्रान्सफरची यादी ही केंद्र सरकारकडे पाठवण्यात आलेली आहे. त्यामुळे आता pm किसान योजनेचा सोळावा हप्ता हा याच महिन्यामध्ये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वितरित केला जाण्याची शक्यता आहे. पण मित्र हो, अधिकृतरित्या शासनाकडून अजूनपर्यंत कुठल्याही प्रकारची तारीख जाहीर करण्यात आलेली नाहीये, घोषणा करण्यात आलेली नाहीये. पण मित्र, pm किसान योजनेच्या सोळाव्या हप्त्यासाठी जे लाभार्थी पात्र असणार आहेत तेच लाभार्थी नमो शेतकरी योजनेचा दुसऱ्या हप्त्यासाठी देखील पात्र असणार आहेत. तर मित्र, pm किसान योजनेच्या सोळाव्या हप्त्याच्या पात्र लाभार्थी यादीमध्ये आपलं नाव आहे का नक्की चेक करा. हे कसं चेक करायचं या संदर्भातील व्हिडिओ मी आपल्याला शेवटीला एंड स्क्रीनला दिलेला आहे. त्या व्हिडिओ प्रमाणे आपण आपल्या पात्र लाभार्थी यादीमध्ये नाव आहे का चेक करा. म्हणजे pm किसान योजनेचा सोळावा हप्त्यासाठी आपण पात्र असणार आहात व नमो शेतकरी योजनेच्या दुसऱ्या हप्त्यासाठी देखील आपण पात्र असणार आहात. तर मित्रो, pm किसान योजनेच्या सोळाव्या हप्त्यासंदर्भात एक नवीन महत्त्वाची अपडेट आहे. चला जाणून घेऊयात काय नेमकी अपडेट आहे. पण त्याआधी मित्रो हो, अशाच नवनवीन अपडेट व माहितीपूर्ण व्हिडिओसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे पुढील येणारी नवीन अपडेट नवीन माहिती सर्वप्रथम आपणास पाहायला मिळेल. तर मित्रो, केंद्रीय कृषी मंत्री श्री अर्जुन मुंडा यांनी आपल्या ट्विटर हँडलवरून ही अधिकृत माहिती दिलेली आहे, अपडेट दिलेली आहे. तर काय नेमकी माहिती त्यांनी दिलेली आहे पहा. pm किसान की सोलहवीं किस्त का लाभ है पाना तो जमीनी दस्तावेजों को अपलोड, आधार को सक्रिय बैंक खाते से लिंक और ई के वाई सी अवश्य करवाना. तर मित्रो, ही तिन्ही कामं आपल्याला करणं अत्यंत गरजेचं आहे, तरच आपल्याला pm किसान योजनेचा सोळावा हप्ता मिळणार आहे. आणि pm किसान योजनेचा सोळावा हप्त्यासाठी आपण जर पात्र झालात तर नमो शेतकरी योजनेचा दुसरा हप्ता देखील आपल्याला मिळणार आहे.
त्यामुळे तिन्ही कामं आपल्याला करणं अत्यंत गरजेचं आहे. त्यातलं नंबर एकचं काम आहे ते म्हणजे जमिनी दस्ताऐवजों को अपलोड करे, म्हणजेच आपली भौतिक तपासणी पूर्ण असणं गरजेचं आहे. लँड सीडिंग आपलं यस असणं गरजेचं आहे. त्याचबरोबर मित्रो, दुसरं जे काम आहे ते म्हणजे आधार को सक्रिय बँक खातेशी लिंक करे, म्हणजे आपलं बँक खातं हे आधार कार्डशी म्हणजेच एन पी सी आयला लिंक असणं अत्यंत गरजेचं आहे. त्याचबरोबर तिसरं काम म्हणजे ई केवायसी को पुरा करे, म्हणजेच आपली ई केवायसी देखील पूर्ण असणं गरजेचं आहे. मित्रो, ही तिन्ही कामं आपली पूर्ण आहेत का हे बेनिफिशरी स्टेटस मधून नक्की एकदा चेक करा. मित्रो, ही तिन्ही कामं जर आपली पूर्ण असतील तर आपल्याला pm kisan योजनेचा पुढील येणारा सोळावा हप्त्याचा लाभ मिळणार आहे. त्याचबरोबर pm kisan योजनेच्या सोळाव्या हप्त्यासाठी आपण पात्र झाल्यामुळे नमो शेतकरी योजनेच्या दुसऱ्या हप्त्यासाठी देखील पात्र होणार आहात. तर मित्रो हो, pm kisan योजनेतील सोळाव्या हप्त्यासंदर्भात ही होती महत्त्वाची अपडेट. ही अपडेट ही माहिती आपल्या इतर मित्रांना जास्तीत जास्त पाठवायला विसरू नका, म्हणजे ते देखील pm kisan योजनेच्या सोळाव्या हप्त्यापासून व नमो शेतकरी योजनेच्या दुसऱ्या हप्त्यापासून वंचित राहणार नाहीत. चला भेटूयात पुढील नवीन अपडेट नवीन माहितीसह. धन्यवाद.